साजरा करतायत त्याच पद्धतीचा राज्योत्सवाचा दर्जा देण्यात आलेला आहे. म्हणून ते जबाबदारी आमचा देखील प्रशासनासोबत झाला. त्यांनी जसं तहसीलदार साहेबांनी सांगितलेल्याप्रमाणे आम्हालाही काही काही म्हणजे त्यांचा निवड करून जिल्हा स्तरावरची निवड करून त्यांना द्यायचं असतं. आम्ही दरवर्षीप्रमाणे म्हणजे आता मागच्या वर्षी वगैरे आम्ही जळगाव शहरामध्ये जे मोठा उत्सव होतात त्याच्यामध्ये एक दोन तीन नंबर गणराय अवॉर्ड देण्यात आलेला आहे. आम्ही या वर्षी असं डिसाईड करण्यात आलं की प्रत्येक पोलीस हद्दीमध्ये त्यांना जे कोणी शिस्त पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीनं साजरा केलेला आहे सुरुवातीपासून शेवटच्या विसर्जनाच्या दिवशीपर्यंत त्यांना पोलीस स्टेशन स्तरावर देखील आम्ही एक दोन तीन असा गणराय अवॉर्ड देऊ एकदा पूर्ण गणेशोत्सव संपल्यानंतर. आणि सुरुवातीपासून त्यांची एक कमिटी बनवू आणि कमिटीमध्ये जे कोणी खूप वर्षाचा ही गणेश उत्सवाचा साजरा करण्याच्या कमिटीमध्ये सदस्य असतील त्यांना आम्ही कमिटीमध्ये घेऊ आणि त्यांचं काय गाईडलाईन्स असतात त्या गाईडलाईन्स पण आम्ही घेऊ आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही तुम्हाला एकदा गणेशोत्सव सर्व संपल्यानंतर परत अशी एक मीटिंग घेऊ, तुम्हाला जे कोणाला अवॉर्ड भेटतील त्यांना अवॉर्ड अवॉर्ड आम्ही देऊ आमच्याकडनं. आणि मागे आत्ता असा अनुभव झालेला आहे की जळगाव शहरामध्ये एक मी पण मी स्वतः ट्रॅफिकमध्ये अडकलो होते. म्हणजे आता सर्व पहिला काय विसर्जनात खूप मोठा मिरवणूक निघायचा, आता आगमनाचं देखील इतकी मोठा मिरवणूक निघताय होत्या पूर्वकल्पना. म्हणजे आमचं एका गणेश मंडळाचं असं एवढं मोठं मिरवणूक हजार लोकांची मिरवणूक एकदम समोर चौकात निघाल्या होत्या. आमचं पूर्व पूर्वकल्पना नसल्यामुळे आम्ही काही ट्रॅफिकचं आणि दुसरं नियोजन नियोजन वगैरे काय केलेलं नाही किंवा इतर जे काही पोलिसांनी जे खबरदारी घ्यायचं असतात ती सर्व काय केलेलं नव्हतं. असं कोणी म्हणजे जर आगमनाचं जर काही तुमचं नियोजन असतील पोलीस स्टेशनला कल्पना द्यावी असं माझ्याकडनं तुम्हाला आवाहन करू इच्छिते. आणि एकदा स्थापना झाल्यानंतर तुम्ही दरवर्षी वर्षानुवर्षी तुमचं असतील तरी देखील मी एकदा सूचना देतो की म्हणजे तुम्ही स्थापना करत असताना ट्रॅफिकचं कुठलंही अडचण होणार नाही त्याच्यात तुम्ही खबरदारी घ्यावी. आणि त्याच्यानंतर एकदा तुम्ही स्थापना झाल्यानंतर त्यांचं तुमचं व्हॉलंटियर्स सर्वांनी आपलं आपलं गणेश मंडळाचं व्हॉलंटियरचं व्यवस्था राहायला पाहिजे. ती व्हॉलंटियर्स पूर्ण सर्व सर्वात त्यांचं मेन जबाबदारी आहे. आम्ही जे काही पोलीस प्रेझेंटेशन करणार आहे सुरुवातीपासून तुमच्या व्हॉलंटियरची जबाबदारी असतील म्हणजे त्यांच्या सुरक्षेचा असतो किंवा तुमचा जे कोणी इथं भक्त येणार आहे त्यांचा लाईनमध्ये करणार असतो, त्यांचा दुसरा कोणत्याही विषयावर त्यांना अडचण निर्माण झाली की ती सर्व बघायचं काम तुमच्या व्हॉलंटियर्स आहे. आणि शेवटच्या व शेवटची जे काही विसर्जनाच्या दिवशी देखील व्हॉलंटियर्सच तुमचे काम करायचं आहे. आम्ही सर्व बाहेरूनच करणार आहे. आणि विसर्जनाचा असे अनुभव आहे वर्षानुवर्षी आम्ही काय सांगितलं त्यांना लोकांना गैरसमज होतात आणि त्याच्यामधून वादविवाद होऊ शकतात. म्हणून म्हणजे जे कोणी व्हॉलंटियर्स आहेत व्हॉलंटियर्स त्यांचं सर्व आपलं काम करायचं आहे. आणि असेही अनुभव येत आहेत की म्हणजे आता मीटिंगमध्ये जे मंडळी येतात ते दिवशी विसर्जन आणि जेव्हा अडचणीत अडचण पडते ते चेहरा आणि ते मंडळी दिसत नाही. तुम्ही जे कोणी आता मीटिंगमध्ये आला म्हणजे लास्ट शेवटपर्यंत म्हणजे तुम्ही आमच्या सोबत राहा. जेव्हा गरज पडले तेव्हा आम्हाला पोलिसांना आणि प्रशासनाला तुम्ही मदत करावी असे माझ्याकडनं आवाहन करू इच्छिते. परवा एक माणसं माझ्याकडे आलं होते, सर मला वीस हजार रुपये पैसे मागते, मला द्यायचं नाही, मला खंडणीचे घ्या म्हणताय. म्हणजे असं कसं आहे, म्हणजे द्यायचं नसेल तर देणार नाही असं कोणी. मग त्यांना समोरच्याला बोलवलं, बाबा तुम्ही कसं काय वीस हजार मागितलं, मी कुठे मागितलं म्हणताय. अरे तो म्हणताय मागितलं नाही, फक्त पोती पाडून त्यांच्याकडे फेकून आलं. म्हणजे पोती पाडून फेकून आला, मी कुठे मागितलं नाही, त्याने जबरदस्ती नाही केलं सर, म्हणजे नाही केलं की मला अडचण निर्माण करतील. म्हणजे त्यांचा काय, त्यांचा हेतू काय मला बरोबर समजते. असं कोणी करू नये. म्हणजे आता त्यांचा काय उद्देश आहे त्यांनाही बरोबर आहे. मंडलवाल्याने म्हणजे फलाना एक वीस हजार रुपयाचं छोटी व्यापारी होता, त्यांना तेवढं ताकद नाहीये, त्यांना द्यायचं पण नाहीये. त्यांच्यावरती म्हणजे पोकी पोती पोती पाडून त्यांना देऊन आलं, देऊन आलं की म्हणजे जर तुम्ही नाही दिलं की बघून घेऊ मग नंतर, असा त्यांचा उद्देश आहे. म्हणजे त्यांनी तुम्ही जे काय आहे खुशी खुशीने भरपूर लोक देत असतात तुमचे वर्गणी वगैरे, असं जबरदस्ती कोणी करू नये. जर पोलिसांसमोर जर आला मग आमच्याकडे दुसरा काही कायदेशीर कारवाई करण्यापेक्षा दुसरा काही आमच्याकडे नाही राहतात. आणि आता जळगाव शहरामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये जे काही साधारणपणे शांतता कमिटीमधलं चर्चा करण्यासारखे मुद्दे आहेत, गणेशोत्सवाच्या व्यतिरिक्त
आमच्याकडे असं व्यापाऱ्यांना होत नाही, पण मुस्लिम बांधवांना ईदच्या मुबारक देण्यासाठी थांबलेले असतात. आमचा ज्यावेळेस दसरा असतो, दसऱ्याला मुस्लिम बांधव सगळे हिंदू बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी तिकडे थांबलेले असतात. असा चांगली परंपरा आपल्या जामनेर शहराची राहिलेली आहे. बऱ्याच वेळेस आता आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. काल आमची पक्षाची बैठक होती, त्यातही सगळ्या पदाधिकारी, सगळ्या पक्षाचे, आपल्या आपल्या पक्षाचे सगळ्या जाती धर्माचे पदाधिकारी त्या बैठकीत होते. मी आम्ही त्या बैठकीतही सगळ्यांना आव्हान केलं की कोणत्याही अफवांना बळी पडू नका, कोणावरही काही डायरेक्ट विश्वास ठेवून प्रतिक्रिया देऊ नका. आपलं शहर आहे आणि ती शांतता ठेवण्याची जबाबदारी आपलीच आहे. अन्यथा कोणीतरी कोणी काही सांगेल आणि आपण लगेच त्याला तात्काळ प्रतिक्रिया दिली, आपण समाजाचे प्रतिनिधित्व करतो आणि मग आपल्या शब्दाला लोकांमध्ये किंमत नसते आणि उगाचच समाजात गैरसमज पसरू नये म्हणून आपलं शहर कसं शांत राहील ही जबाबदारी आपलीच आहे. कारण शेवटी आपल्याला या शहरात राहायचंय. अधिकारी आज आहेत, उद्या निघून जातील, परंतु आपण कायम या शहरात राहणार आहेत आणि इथे आपल्याला व्यवसाय करायचा आहे, इथे सगळे विषय आपले आहेत. आणि म्हणून जो भाईचारा आपला आता आतापर्यंत आपण टिकवलेला आहे तो भाईचाराही यापुढे आपण टिकवलेला पाहिजे, ही जबाबदारी आपलीच मी मानतो. आपण सगळे त्याच विचाराचे सगळे मंडळी इथे आहेत, परंतु त्या गोष्टीला जिथे कुठे प्रॉब्लेम होईल तिथे लगेच तो आपल्याला आपल्या लेवलवर कसा सॉर्ट आउट करता येईल, प्रशासन प्रशासनाचं काम करतंय ते करतही राहील, परंतु कुठेतरी कोणी मुद्दा म्हणून प्रश्नचिन्ह निर्माण करतं आणि मग त्याला उगाचच आपण बळी पडतो, असं होता कामा नये. ही जबाबदारी आपली सर्वांची आहे. राहिला विषय गणेश उत्सव मंडळ असतील, दुर्गा उत्सवाचा खूप मोठा उत्सव असतो, गणेश उत्सवाचा थोडा कमी असतो, परंतु हे नक्कीच आहे. बऱ्याच वेळेस असं होतं साहेब की नगरठाण्यात आम्हीच बसलेलो असतो आणि सगळे लोक मंडळ आपले असतात. आम्हालाही राजकीय इच्छामुळे एक परम हे असते, बंधन असतं की तुम्ही चाल आम्हाला म्हणता येत नाही, परंतु एक नियम जर सगळ्यांना ठरवून दिला तर त्यात कोणाचाच हस्तक्षेप राहणार नाही, म्हणजे कोणाला दुजाभाव राहणार नाही आणि वाद फक्त तेवढ्यामुळेच होतो की आम्हाला वेळ दिला गेला नाही, इतर मंडळाला वेळ दिला गेला, त्यामुळे मंडळा मंडळामध्ये पण वाद होतात. ते जर होऊ द्यायचं नसेल तर एक वेळ निश्चित केली पाहिजे आणि खरंच आपण पुन्हा काही प्रमुख लोकांनी बसून जर का मंडळाचा मार्ग जर बदलवला तर तोही एक चांगला एक विषय होऊ शकतो. कारण आता नगरपालिका चौकात, राजमाता जिजाऊ चौकातही सुशोभीकरण चांगलं झालं आहे, जागाही मोकळी झालेली आहे, उगाचच जाम होतं वगैरे असा सगळा विषय करून विचार करून आपण किती ते शक्य होईल मला माहिती, परत प्रशासनाला सगळ्याच गोष्टी पाहिजे आहेत, प्रशासनालाही पाहिजे आहेत, मंडळालाही पाहिजे आहेत, परंतु हे तर नक्की केलं पाहिजे की टाइम निघण्याचाही टाइम सगळ्या मंडळांनी एक केला पाहिजे. बऱ्याच वेळेस असं होतं की पुण्यावरनं जास्तीचे मंडळ येतात आणि ते लवकर निघूनही यांना तिथे मध्ये एंट्री मिळत नाही आणि ते थांबावं लागतं आणि शेवटी असल्यामुळे त्यांना वेळ मिळत नाही, त्यामुळे वाद होतात आणि तो वाद झाल्यामुळे तुम्हाला आणि आम्हाला दोघांना त्या गोष्टीचा त्रास होतो. कारण लोकांना सांभाळायचं असतं, लोकप्रतिनिधींना तुम्हाला सगळ्यांचं तुम्हाला सांभाळायचं असतं. म्हणून आपणच स्वतः जर का ही शिस्त लावून दिली, सगळ्यांना समान न्याय जर दिला तर मला असं वाटतं कुठे वाद होणार नाही. राहिला विषय आपल्या मुस्लिम बांधवांनी जे जे काय आपलं जिथे आपण थांबतो नेहमी तिथे जर का आपण नेहमी यावेळेस थांबले आणि आपल्या सगळ्या मंडळांचा जर का स्वागत आपण ज्या जी परंपरा आपली ती कायम ठेवली तर मला असं वाटतं सहज सगळं सुकर होईल, कुठेच काही गालबोट आपल्या शहराला लागणार नाहीत आणि हे सगळे जबाबदार लोक आहेत, यांनी जर ठरवलं तर कुठेच काही होऊ शकत नाही. हेच या प्रसंगी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
शांतता कमिटीच्या मीटिंगमध्ये विविध प्रकारच्या विभागांनी जबाबदारीपूर्वक या ठिकाणी नियोजन लावल्याचं दिसून येत आहे. नक्कीच इतर डिपार्टमेंटचं म्हणजे खास करून आमच्या नगरपालिकाच्या माध्यमातून जागोजागी बॅरिकेडचं काम आम्ही करत असतो, मूर्ती संकलनाचं काम आम्ही करत असतो आणि अनेक काही सांप्रदायिक संस्था सुद्धा मूर्ती संकलनाचं या ठिकाणी काम करत असतात. मी या माध्यमातून पूर्ण शहरातील लोकांना विनंती करतो की आपल्याकडच्या ज्या मूर्त्या आहेत त्या अस्ताव्यस्त न फेकता मूर्ती संकलनाच्या ठिकाणी जर आपण आणून दिला तर त्याचं खूप मोठं योगदान आपल्या या ठिकाणी लाभेल आणि त्याची विटंबना होणार नाही, ही एक काळजी आपल्याकडनं घेतली जाईल. दुसरं, दरवर्षीप्रमाणे गोलूभाऊ असतील किंवा इतर काही सदस्य असतील, इलेक्ट्रिक डिपार्टमेंट विषयी बोलत असतात, पण कधी या लोकांना घाम आला नाही. म्हणजे अगदी लोक लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला अक्षरशः शिव्या घालतात की तुम्ही लक्ष देत नाही, लक्ष देत नाही, लक्ष देत नाही, परंतु या लोकांचे फोनही लोक उचलत नाही. तर मी विनंती करतो साहेब, ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला आनंद वाटला, तुम्ही ज्या ताकदीने या ठिकाणी उभं राहून सांगितलं की आम्ही लक्ष देऊ, तर आम्हाला तुमचा गर्व आहे आणि त्याचं पूर्ण पालन कराल याची खात्री आम्ही बाळगावी. असं काम जर तुम्ही यावेळेस केलं तर आम्ही तुमचा वेगळा सत्कार या ठिकाणी करू. तिसरं, उपस्थित काही गणेश मंडळाच्या लोकांनी, आपल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आणि खास करून आमच्या जिल्हाध्यक्षांनी तसेच कासार साहेबांनी या ठिकाणी सांगितलं, गोलूभाऊंनी सांगितलं की बा आपला मार्ग बदलला पाहिजे. मी चंदूभाऊंना विनंती करतो की चंदूभाऊ तुम्हीच याचा पुढाकार घ्या आणि जसं आम्ही श्रीरामनवमी उत्सव या ठिकाणी गणेशवाडीतून श्रीरामाची मूर्ती आम्ही चौकात आणतो आणि कुठेही आतमध्ये माध्यमात न घेऊन जाता आम्ही पूर्णपणे आनंदाने तो उत्सव साजरा करतो आणि येऊन परत नगरपालिका चौकात येतो आणि तिथून आम्ही व्यवस्थितपणे आमच्या आमच्या मार्गावरती आम्ही जात असतो. अतिशय म्हणजे जिल्ह्यात नव्हे म्हणजे पूर्ण उत्तर महाराष्ट्रात जेवढी गर्दी नसेल तेवढी गर्दी आमच्या या उत्सवाला या ठिकाणी असते. त्या ठिकाणी जितूभाऊ त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत असतात, आम्ही स्वतः त्या ठिकाणी असतो, पूर्ण डिपार्टमेंटचे लोक असतात, पण कुठल्याही प्रकारचं लोटालाटी किंवा काही होत नाही. त्याचं मूळ कारण असं आहे, चंदूभाऊ पण त्या ठिकाणी असतात, त्याचं मूळ कारण असं असतं की त्या ठिकाणी जी जागा आहे ती खूप मोठी मिळते, पूर्ण उत्सव साजरा करण्यासाठी त्या ठिकाणी मिळते.
ऍक्टिव्हिटीज देखील याच्यामध्ये जिल्हा पातळीवर याच्यामध्ये घेण्याचे निर्देश शासनाने आपल्याला दिलेले आहेत. यामध्ये उत्कृष्ट गणेश मंडळांची देखील निवड ही जिल्हा स्तरावरून या ठिकाणी होणार आहे. तर या विविध ऍक्टिव्हिटीच्या अनुषंगाने सर्व गणेश मंडळांना मी या निमित्ताने आवाहन करतो की आपण या सर्व ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हिटीमध्ये हिरिरीने यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने जे वेगवेगळे नियम शासन स्तरावरून निर्गमित झालेले आहेत तर या सर्व नियमांचं आपण पालन करावं अशी एक विनंती मी या निमित्ताने सर्व गणेश मंडळांना या निमित्ताने करेन. पूर्वतयारीच्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर यामध्ये ग्रामविकास विभाग आहे, नगरपालिका विभाग आहे, शेंदुर्णी आहे, आपलं जामनेर सीओ या ठिकाणी आहे. विजेच्या बाबतीमध्ये देखील विभाग प्रमुख या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. वाहतूक व्यवस्थेच्या अनुषंगाने आपल्याला काय काही अनुषंगाने या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत.
गणेश मंडळांची देखील यामध्ये जसं विभाग प्रमुख यामध्ये दिलेलं आहे, तर गणेश मंडळांच्या देखील याच्यामध्ये व्यक्तिगत प्रत्येकाची जबाबदारी असणार आहे. म्हणजे आपण.